मी डॉक्टर पटवर्धन शशिकांत. आज घराला एकशे दोन वर्ष झाली. माझं सगळं आयुष्य इथे गेलं. आता घर सोडताना वाईट वाटतंय, नाईलाज आहे म्हणून घर सोडतोय. आता दुसऱ्या वास्तूमध्ये इथेच व्यवस्थित परत येईन ही अशी अपेक्षा आहे. माझा जन्म या घरातच झाला. सुरुवातीला घरामध्ये पाणी चिखल याच्यात खेळत होतो. आंब्याची झाडं होती, आंब्याच्या झाडावर चढून आंबे खात होतो, विहिरीचं पाणी काढत होतो आणि बाकी इथे खेळ वगैरे सगळं होतं. पण आजूबाजूला काहीही नव्हतं, रस्ते नव्हते, पाणी नव्हतं, वीज नव्हती आणि ड्रेनेज नव्हतं. या सगळ्या गोष्टी विहिरीतनं मी रहाटाने पाणी काढतच आहे तेव्हा. घरात झाडं खूप होती, केळीची झाडं होती, सीताफळ होतं, आंब्याची झाडं होती, चिक्कूची झाडं होती, बाकी बरीच झाडं होती. त्याच्यातली आता हळूहळू सगळी झाडं गेली आणि काळाप्रमाणे हे होतच असतं. पण अजून एकशे दोन वर्षाचं घर अजून व्यवस्थित आहे, फक्त नाईलाज म्हणून वेळेप्रमाणे सोडायला लागतं आहे. लहानपणी म्हणजे एक आठ नऊ वर्षाचा असेल, रस्त्यावर झाडावरनं पडलो होतो, फ्रॅक्चर झालं होतं हाताला. इथे घरात येऊन लोकांनी मला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि इथेच घरामध्ये आठ दहा दिवस पडून होतो. हाताला प्लास्टर लावलेलं, त्यावेळेला नाक फ्रॅक्चर झालं, डोकं फ्रॅक्चर झालं होतं. त्याचा डोक्याचा थोडासा परिणाम आहे, पण बाकी काहीही झालेलं नाही आहे, बाकी व्यवस्थित आहे. वळवाचा पाऊस आला की वडील सांगायचे, जा फिरायला जा बाहेर, पावसात भिजायला, घरात बसायचं नाही. हे आम्हाला नेहमी सांगायचं, घरात फिरायला जाय, बाय बाहेर रस्त्यात फिरायला जायचं. रोज संध्याकाळी डोंगरावर जात असे फर्ग्युसन हिलवर, अगदी सहा सहा सात वर्षाचा असल्यापासून ते अजूनपर्यंत जात होतं, कोरोना होईपर्यंत. बाकी आणि काय लहानपणच्या घर गळकं वरती जायचं, कौलं बदलायची, हे सगळं मलाच करायला लागायचं. कारण कोणी त्या माणसं नव्हती, लो लोकं मिळत नव्हते. लोक कारण त्याला एक कौल एक कौल बदलायचं की बाजूची चार फुटायची, ती पण बदलायला लागायची सगळे. हे सगळं करत होतो तेव्हा. दिवस आनंदात गेले, कुठल्याही तऱ्हेचं दुःख नाही. घरात फ्रीज नव्हता, कोल्ड्रिंक नव्हतं, काही नव्हतं, पण दिवस मजेत गेले.
लग्न माझं या घरातच झालं. बायको नागपूर अकोला तिथले. दोन मुलं, एक मुलगी तिचे मिस्टर आर्मीत आहेत, मेजर जनरल आहेत. दुसरा मुलगा मुंबईला असतो. बाकी सध्या आम्ही इथे दोघंच. आयुष्य मजेत गेलं. या ह्या घराच्या आठवणी नेहमी चांगल्या आहेत.
नमस्कार, मी बिपिन शशिकांत पटवर्धन. या वास्तूचा पत्ता आहे आठशे चोपन्न भांडारकर रोड, आता गल्ली नंबर अकरा. घर वडिलांनी सांगितल्याप्रमाणे एकशे दोन वर्ष जुनं आहे. एकोणीसशे तेवीस साली बांधलं. माझ्या आजोबांनी बांधलं, ज्यांचं नाव आहे गंगाधर बाळाजी पटवर्धन. माझे आजोबा ॲग्रिकल्चरल कॉलेजमध्ये प्रोफेसर होते. त्यांचं हे पुस्तक आहे गुलाबाची लागवड. त्यांचा हा फोटो. आजोबांना बागेची खूप आवड होती आणि असं सांगतात की त्यावेळेला त्यांनी जेव्हा हे घर घेतलं त्यावेळेला पुण्याच्या गावा गाव एरिया जो आपण म्हणतो, पेठ एरिया म्हणतो, तिथे पूर्ण वाडा मिळत होता. पण आजोबांना बागकामाची आवड असल्याकारणाने त्यांनी इथे प्रिफर केलं. जेव्हा इथे राहायला आले त्यावेळेला आताचं जे गुडलक आहे तिथपर्यंत पूर्ण रस्ता नव्हता, झाडं होती तिथपर्यंत आणि तिथे टांगा सोडायला लागायचा आणि तिथून पूर्ण चालत यायला लागायचं. माझ्या वडिलांना, आत्याला वगैरे मागच्या बा मागच्या बाजूस काही बांधलेलं नव्हतं, सगळं रिकामं होतं लॉ कॉलेजच्या इथे वगैरे सगळं. तिथे कोल्ह्यांचे आवाज, कोल्हेकुई वगैरे ऐकू यायची. असं आता काळांतराप्रमाणे डेव्हलपमेंट झाली, बदल झाले. आठवणी चांगल्या आहेत घराबद्दल. आम्ही पण इथेच वाढलो, खेळलो. आता मी कामानिमित्त मुंबईत असतो, पण या घराच्या आठवणी कधीच पुसल्या जाणार नाहीत. काळाप्रमाणे बदल होतात. आम्ही गल्लीत मित्र मैत्रिणी क्रिकेट खेळायचो. बॉल मारला की डा भांडारकर रोडवर डावीकडे न बघता आम्ही क्रॉस करू शकत होतो. आता परिस्थिती कशी बदललेली आहे, पण ठीक आहे. जसं म्हटलं तसं काळाप्रमाणे गोष्टी बदलतात. वास्तू बदलायला, त्याच्यात बदल घडवायला दुःख आहे, पण तुमचं या वास्तूमध्ये स्वागत आहे. जेव्हा नवीन इथे जागा होईल तेव्हा तुमचं पण या वास्तूमध्ये स्वागत आहे. आणि इच्छा करतो की तुमचं पण इथे चांगलं वास्तव्य राहील. Thank you.